एका बांगडीचं मात्र पोस्टमॉर्टम पिल्लूने केलेलं आहे. बांगडी, सोन्याची बांगडी पोरीनं तोडल्या तरी
काय म्हणावं कळत नाही. हे की नाही?
अरे माझी आई आहे.
सरक. सरक. तू लांब सरक.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सायंकाळची वेळ आहे आणि खरं तर बाकी व्हिडिओची वगैरे सगळी कामं बऱ्यापैकी आवरलेली आहेत आणि सध्या थोडेसे मोठे व्हिडिओ म्हणजे ब्लॉग आपण रेग्युलर देत नाही आहोत. त्याचं कारण एक तर काही गोष्टी आहेत आत्ता सध्या आपले जे काही क्लासेस वगैरे सगळ्या गोष्टी, त्यामुळे थोडंसं तिकडे वेळ देता येत नाही. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओ म्हणजेच mini vlog देण्याचा तरी आमचा प्रयत्न असतोच. बाय the way, आज डेट किती आहे ते पण तुम्हाला सांगते. आज 3 जून आहे आणि आजचा vlog मे बी तुम्हाला उद्या मिळेल किंवा जर एडिट करणं झालं तर रात्रीच मिळेल, पण होत नाही शक्यतो, कारण की आता यानंतर खूप साऱ्या गोष्टी आणि स्केड्यूल खूप हे असतात. तर हा मधला पॅच जो ज्यामध्ये सायंकाळची वेळ चहा या त्या गोष्टी असतात, तर त्याच्यामध्येच मग आज थोडंसं एक छोटंसं काम करावं म्हणते, जे की परवाला तुम्ही जो ब्लॉग पाहिला ज्याच्यामध्ये आम्ही अननस विकत आणलं होतं, तर ते जे आहे ना, तर ते आज मी लावणार आहे. म्हणजे याला ना जस्ट आपल्याला पाण्यात ठेवायचं, मुळा सुटल्या की मग मातीत लावूया. या अगोदर पण आपण असंच केलं होतं आणि जर ती लिंक असेल त्या ब्लॉगची ज्याच्यात आपल्या अननसाला अननस आलेला आहे, ते दिवस आठवले जुन्या घरातले, तर म्हटलं चला हे आपण पाण्यात ठेवूया. आणि गॅलरी पण बऱ्यापैकी घाण झाली आहे, कारण की थोडंसं कसं वर्दळीच्या ठिकाणी असल्यामुळे धूळ भरपूर येते, ते पण क्लीन करायचं. आणि सकाळी जर वेळ मिळाला तर मी पाणी घालते किंवा सायंकाळी, म्हणजे दिवसभरात एकदा तरी वेळ काढते झाडांसाठी, कारण की त्यांना थोडंसं पाणी दिलं की ते एक मेडिटेशन झाल्यासारखं वाटतं, थोडं स्ट्रेस रिलीज होतो. आपण हे पायनॅपल लावून घेऊ. हे अशा पद्धतीने पाहिजे. खरं तर आम्ही त्या दादांना म्हटलं होतं, आम्ही जेव्हा घरी पायनॅपल कट करतो ना, हे असं पूर्ण कट केलं की मुळ्या लवकर सुटत नाहीत. हे थोडंसं बरं आहे त्यातलं, तर त्याचा हा जो भाग आहे ना हा थोडासा मांसाहार राहिलेला बरा, जेणेकरून म्हणजे जर तुम्ही घरी करत असाल तर एवढा भाग असा असायला हवा, ज्यामुळे त्याला लवकर मुळ्या सुटतात. पाणी भरून घेतलं याच्यामध्ये आणि काही नाही करायचं, जस्ट याच्यामध्ये आपल्याला हे असं ठेवायचं, हळूहळू त्याला मुळ्या सुटतात. आणि आता काही जण विचारतात की किती दिवसात सुटतील काय, तर माझ्या अनुभवावरनं 1 महिना तरी आरामात लागतो, कारण ते एक नॅचरल प्रोसिजर आहे आणि ती वेळ घेतेच. आणि त्यानंतर जेव्हा याला मुळ्या सुटतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. चला आता आपण गॅलरीमध्ये थोडंसं क्लीन पण करून घेऊ, कारण खूप दुर्लक्ष झालं या सगळ्या याच्यामध्ये माझं, आणि पाणी तर काय घालायचं आहेच.
सायंकाळची वेळ एकदम फ्रेश वाटतंय. आणि चला आपण इथं थोडंसं झाडून घेऊया. आता एक दोन दिवसात जरा पावसाने उघाड दिली आहे, तरीही मध्ये मध्ये येतो तो पाहुण्या कलाकारासारखा, परंतु कंटिन्युअसली जसं मागे त्यांनी सुरुवात केली होती ना, अगदी अखंड संतत चालू होता, तसं आता कमी झालं आहे. त्यामुळे इथे तुम्हाला माती वगैरे थोडीफार दिसत असेल तर ती वावटळ किंवा मग जे धूळ असते तर ती आलेली आहे. आणि आता ही जी झाडं आहेत त्यांच्या पानावरती सुद्धा बऱ्यापैकी माती किंवा धूळ बसली आहे, तर त्यामुळे मग मी थोडंसं त्याच्यावरती असं पाणी शिंपडते. खरं तर स्प्रेनी खूप छान हे होतं, पण पानं याची खूप मोठी आहेत, पण माझ्याकडे जेन्युइनली स्प्रे बॉटल सध्या तरी नाही आहे, त्यामुळे मग मी हातानेच असं पुसून घेते, थोडंसं पाणी टाकते त्यांना आणि खूप फ्रेश वाटतं बघा. कितीही तुम्हाला टेन्शन आलेलं असेल आणि तुम्ही तुमच्या आवडीचं काम करत असाल ना, तर तुम्हाला खरंच खूप रिलीफ वाटतं, स्ट्रेस रिलीज झाल्यासारखं होतं. आता इथं जी काही इथं फरशी आहे ना, तर तीसुद्धा बऱ्यापैकी पाऊस आला की मग ते सगळंच असं चिखलासारखं आणि वेगळंच होऊन जातं, कारण की या झाडांच्या खाली म्हणजे कुंड्या असताना ह्या प्रॉपर, तर त्याच्या खाली आपण प्लेट ठेवतो, तर त्यामुळे माती पाणी पडल्यानंतर माती जी बाहेर येते ती त्या प्लेटमध्येच राहते. परंतु याच्या बाबतीत असं झालं की आणखी काही कुंड्या घेणं झालेलं नाही आहे. बघू कधी होतं आहे ते. एखाद दुसरी कुंडी आहे तर त्याला मोठी प्लेट नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीने ॲडजस्ट करायचं चाललेलं आहे. सो लवकरच घेऊ आम्ही कुंड्या पण, आणि त्याच्या खालच्या ज्या प्लेट असतात ज्या त्यासोबतच येतात त्या पण. सो मला काही जणी म्हणतील आता की वर्षा केस तुझे एवढे जास्त लांब आहेत तर तू ते वरती बांधत का नाही आहेस, जर घरातली अशी कामं करत असशील तर ते सिम्पली वरती तू फोल्ड करायला हवेस. परंतु प्रामाणिकपणे सांगू, आज मला ना इच्छाच होत नाही आहे माझे केस बांधण्याची. त्याचं कारण असं आहे की आजचा हा शेवटचा दिवस असेल जेव्हा मी या एवढ्या लांब केसांसोबत तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करते. यानंतर तुम्हाला पाहायचे जरी म्हटले तरी माझे एवढे लांब केस दिसणार नाही आहेत. सो म्हटलं चला आजच्या दिवस तरी यांच्यासोबत असं मोकळे जसे आहेत तसे आपण ते फ्लॉन्ट करू, कारण एवढे सुंदर एवढे लांब केस असताना सुद्धा मला त्यांना कधीच न्याय देणं झालं नाही जसं मी यूट्यूबमध्ये सुरुवात केली तसं. कारण कितीही नाही म्हटलं तरी त्या त्या याचा काही मेंटेनन्स असतो, त्या गोष्टी मला करणं होतच नव्हतं या सगळ्या माझ्या बिझी याच्यामुळे. म्हटलं की कोणी म्हणेलही की बाबा काय तू एवढे शो ऑफ काय करतेस केसांचा, तर म्हणलं तर कोणी म्हणू देत, नावं ठेवायचं असलं ठेवू देत, पण मी कुणाचाही विचार न करता आज केस मोकळे ठेवणार आहे. गॅलरी मस्त चकाचक क्लीन झाली आता. सो इथं बसायला पण थोडंसं फ्रेश वाटेल, पण हा सध्या वेळ नाही आहे, पण छान वाटतं क्लीन असल्यास. तर दररोज एक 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 ठिकाणचं थोडंसं क्लीन करून घ्यायचं चाललंय. एका दिवशी सगळं होणार नाही, आवाज येणार नाही, कारण की इथं खूप सारी वाहनं आहेत, आपण आत जाऊन बोलू.
मिट्टू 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 चंदू मामा, चंदू मामा.
आजी नाती कसं गप्पा मारायला लागलं टीव्ही बघत बघत.
त्यांचं विचारायलाच नको.
तर सांजवात लावण्याची वेळ झाली आहे आणि त्यामुळे मग आता देवासमोर धूपदीप, अगरबत्ती आणि दिवा लावून मग बाकीचे कामं म्हणजेच आपलं चहा घेणं म्हणा, या सगळ्या गोष्टी करायच्या. खरं तर झाडून वगैरे मगाशीच काढलं आहे मी, कारण की असं म्हणतात की तिन्ही सांजेला लक्ष्मी येत असते, तर त्यावेळी झाडायचं नाही, त्याच्या थोडंसं अगोदर, जसं गावाकडे आपलं routine असतं ना. म्हणजे आता काय करायची माहिती का, हे असं 1 2 3 हे पांडुरंगासमोर, म्हणजे माझ्या ज्या काही चुका असतील, काय जे माझ्याकडनं नकळत पाप झालं असेल तर त्यासाठी मला क्षमा कर.
हम्म. हम्म.
म्हणजे हे प्रायश्चित्त मार्ग 1 2 3 असं, पण ते डोळे झाकून त्याची प्रार्थना.
कापूरदानी कायची वेळ आहे, तर आता मी कापूर लावून घेतो.
घ्या ना, आम्ही पण चहा करतो.
इथं कापूरदानी आहे.
कापूरदानी लावणार आहे.
काय?
हे कापूर.
<laughs> वाव, किती स्मार्ट आहेस ना तू. <laughs> हसला बघ. हो.
आमच्या इकडे चहा चाललाय आणि हे श्रीचं काम आहे बरं का आमच्या. म्हणजे तो कधी कधी कंटाळा करायला बघतो, एवढा नाही बाळ. हा
हम्म. दादा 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 म्हणायला लागली तुला. ते बघ किती आगाव झाली पोरगी.
जरूर.
आणि दादाचे टी शर्ट वगैरे घालून आहे ना, शान मारती पोरगी, शान मारती. मारती का नाही तू? कशी जाती बघा दादाकडे. दादा दादा दादाचे टी शर्ट घालून.
कशाला आणलंय तुला? दादा दादा म्हणतीये तू. हो, तू दादा दादा म्हणते. चला काय करते, जय जय करा. चला जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम नमः शिवाय म्हण ना. जय जय बाप्पा. पण आता थोडा आम्हाला जास्तच रडू यायला आज, हो ना बाळा? रडू यायला गॅसच्या वर नाही यायचं, नाही यायचं. आम्ही ही अद्रक टाकतो आणि त्यानंतर आम्ही थोडंसं दूर जातो आणि मग आमचे चहा
होय.
छान माणूस ना तुझ्यातलं. हॅलो, मस्त असा चहा तयार झाला आणि तिकडे पिल्लूचं चाललंय, मला घे मला घे मला घे. आता खूप हुशार झाली आहे बरं का ती. तिला ना एवढं समजायला लागलंय की उभं राहिलेल्या व्यक्तीकडे जायचं, फिरायचं, दरवाजाकडे झोप घ्यायचा, म्हणजे नाही का कुणी दरवाजाकडे चाललं की लगेच रडायला सुरू करायचं.
जय भवानी, जय भवानी,
आणि ना मला माझ्या बांगड्यांसाठी खरं खूपदा मी सांगेन म्हणते, माझं विसरून जातं.
जय भवानी.
बऱ्याच कमेंट आलेल्या आहेत की ह्या ज्या बांगड्या आहेत ना या कितीमध्ये झाल्या, तर एक तोळ्यामध्ये एक बांगडी झालेली आहे ही. आणि daily वेअरसाठी मी आता गेली 2 वर्ष यूज करते, छान आहे. आणि एका बांगडीचा मात्र पोस्टमॉर्टम पिल्लूने केलेलं आहे.
<laughs>
बांगडी सोन्याची बांगडी पोरीनं तोडली तरी बाप हसतो. तिने काय केलं माहिती का, ते असं कडं वाटायलंय का,
चांगलं दिसायला लागले उलट, उलट चांगलं दिसायला लागले ते. हा <laughs>
म्हणजे तिने अशी आपटली हो, आणि मग तिने हातात खेळायला दिली, तिने दोन हातात
हा, तू दिलीस ना, मग द्यायला नाही पाहिजे होतं ना.
ती रडत होती त्याला धरून दे दे म्हणून काढून.
नुसता घरात दंगा आहे त्या पोरीमुळे, आहे की नाही? <laughs> तिचा जा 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 जा,
दादा दादा
किती गोड ओरडती की दाद.
दादा दादा, आम्ही हात तुझं, हात तुझं खेळता, हात तुझं, हात तुझं, हात तुझं.
काय खेळता हो तुम्ही? शलक शलक शलक, माझी आजी आहे. शलक तू, शलक माझी आई आहे ती. शलक तिकडे जा, तिकडे जा, ही माझी आई आहे. इकडे
हे काय पिलू, हे ठेव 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 ठेव, माझी आई, माझी आई. तू सरक, तू लांब जा तिकडं, आमच्या मध्ये येऊ नको.
एक्सप्रेशन कसं काय काय झालं?
<laughs> ती काय म्हणायला लागली?
तिकडं जाऊ नाही, जा तिकडं.
माझी आई आहे, माझी आई आहे, तू शलक जा.
आजी आजी काय म्हणावं कळत नाही, है की नाही?
अरे माझी आई आहे, तू शलक
सरक सरक, तू लांब सरक.
जा, तू जा तिकडे जा, माझी आई.
माझी आहे, माझी आई ही, पिल्लू माझा आहे, माझी आहे बाई, तू लांब जा, तू सडक आमच्या मधली. कशी असती नटलं नाक नाही कर.
का विकायला उडालं ना पण माझ्या मामानी पण लय काय काढलं.
ए ए ए ए ए, जा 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 जा.
आज दादाची इतकी प्रॅक्टिस आहे विचारू
माझ्या मामानी पण पोहे काढले.
<laughs> दादा तर वैतागून गेला हिला.
नको. दादाचा शर्ट.
दादा काय
तिथं पिल्ले काढायचे,
काय भांडतीच
<laughs>
ते मोठं झालं की वापस यायचं आणि वापस काढायचं.
काय? बसली ती बसली माझ्या लेकराच्या मांडीवर, मला भांडती आ करून. आगाव कुठली आगाव आहेस तू लई.
अगं बाई, खूप अगं झालं ही खूप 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 अगं झाली गं. खूप अगं झाली माझी. चल, चहा तयार झाला आपला.
श्रीराम
टिल्लूराम, ए टिल्लूराम.
श्रीबा.
हम्म.
8 वाजतात रात्रीचे आणि 9 वाजता आपली बॅच असते, तर त्यासाठीचं प्रिपरेशन ऑलमोस्ट होत आलेलं आहे आणि आता मी बॅच स्टार्ट करणार आहे थोड्या वेळातच. तर यानंतर मग म्हणजे घरातली काही कामं बऱ्यापैकी आवरलेली आहेत, चिल्लर पार्टीचं आवरलं, आता आमचं मोठ्यांचं म्हणजे यांचं आणि माझंच मागे असतं, तर ते पण बाकी आहे. तर आता ते क्लास झाल्यानंतर मग आम्ही जेवणं वगैरे परत करतो, कारण की डाऊट क्लिअरन्स या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर. हो, आपण आता क्लास झाल्यानंतर भेटूया. तर आताच लाईव्ह झालं, म्हणजे आपला जो काही क्लास आहे तो झाल्यानंतर काही प्रश्न होते विद्यार्थ्यांचे, ते सगळे व्यवस्थित डाऊट क्लिअर केले आणि आज फुलक्या केलेल्या आहेत. जेवणाची तयारी आता खरं तर वाजतायत रात्रीचे 10:20 आणि श्रीचं आईचं झालंय, तिकडे जेवण चाललंय आणि इकडे बघा माझं पिल्लू कसं आलंय रांगेत रांगेत सरकत सरकत पिल्लडी. ते नको ग बाळा, माझे बाळ तू इकडे आलीस मा आहे म्हणून
ह्या घरातून त्या घरात जायला शिकली आता ही.
अशी आलीस तू,
हा, आईच्या शोधात आली ती.
असं असं आलीस.
हम्म.
तिकडं आजी आहे, श्रीदादा आहे, टीव्ही लावलाय.
तुझा आवाज आला ना इथे, इथं आवाज आला ना तुझा, आवाज इथं आला ना, लगेच आली इकडे, रांगत रांगत आली.
ओ गो होय, ओ ग बाळा, तू बोलतेस माझ्याशी, तू खूप सारं बोलतेस.
<laughs> काय म्हणतीस गो?
तिला खूप सारे प्रश्न आहेत की का बरं तू गेली माझ्याशी गप्पा मारायच्या शिवाय तू कुठे जातेस मा, असं म्हणते ना तू.
हो. <laughs> दिवसभर असतीच किले. अरे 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 अरे,
दुपारी पण जातीस, आता पण जातीस असं म्हणते ती. आणि अशी गोडी गोडी माया माया लावते.
आ, आ, काय करते?
असं सारखं तोंडात बोट घालायला बघते ती, पण ती सवय लागू शकते म्हणून मला खूप साऱ्या जणांच्या कमेंट आल्या होत्या की वर्षा थोडीशी काळजी घे, सारखं तोंडात.
हम्म हम्म हम्म. आणि दात खूप छान आलेले इथं.
दोनच आले आमचे शशुबाचे.
ए,
शशुबा, open your mouth, open your mouth.
शी. अरे अरे, अरे. नाही दाखवत.
ओ चला जेवण करून घेतो. आणि यांची पेट पूजा झालेली आहे, मस्त मस्त आमची पेट पूजा झालेली आहे. चला जेवूया आपण. तुमचं जेवण झालंय बाबा. इकडे बघायचं आपल्या गॅसकडे बघायचं. चला दादा. तिला खाऊ घालूनच मग मी क्लासला गेले होते, परंतु पुन्हा तिला भूक लागली, त्यामुळे मग लगेचच तिला अगोदर भरवलं आणि मग आम्ही जेवायला बसलो. जेवणात आज काय आहे बघा,
आता आम्ही दोघं पण जेवण करून घेतो मस्त. बघा, दोन भाज्या आहेत, मस्त फुलक्या आहेत, गाजर आहे आणि शिवाय खिचडी पण केलेली आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघं पण जेवण करून घेतो.
फुलकी
गप रे बाळा तू.
बोक्याची मांजराची कवड लागते. हा. गप्प रे बाळा तू. गप्प.
ती बघती कशी का बघितलं का श्री? बघितलंस तू कशी बघायला शिकली ती? ए चुप, बिलकुल चुप. हे बघ, हा दादा, हा तुझा दादा आहे ना, दादाला छान छान रिस्पेक्टफुली बोलायचं. अशी हाताची घडी, दादा तू हाताची घडी घालून दाखव पिल्लूला. तेव्हा पाय नाही मोकळे करायचे बाळ, हाताची घडी, अशी हाताची घडी. हा इकडे बघ, शुभम करते म्हणलीस तू, नकोय नकोय. बरं श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ महाराज की जय.
तर थोडा वेळ मुलांसोबत स्पेंड केला, कारण की त्यांचासुद्धा अधिकार तेवढाच आहे. जरी आपल्याला आपली भरपूर सारी कामं असली तरी त्यांच्या हक्काचा वेळ त्यांना द्यायलाच हवा, नाहीतर मग मुलं कोमेजतात. आणि पिल्लू तर इतकी ॲक्टिव्ह आहे, बापरे दमायला होता अक्षरशः. म्हणजे आईकडे असेल तर आई थकते बऱ्याचदा, माझ्याकडे असेल तर मला सुद्धा असं होतं की अगं शांत बस ना, इतकं ती सतत बडबड बडबड चालू असते तिची. बडबड नसेल तर काहीतरी ती करत असते, अशी शांत स्थिर म्हणून ती फक्त झोपेल तेवढीच असते. तर काही आणि छानही वाटतं. तर हे रात्रीचं आता किचन काउंटर वगैरे छानपैकी मी क्लीन करून घेते. तर छोट्या छोट्या गोष्टी जर या केल्या ना तर मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यास जास्त असं मेसअप नसलं की काम करायला बरं वाटतं, जरा उत्साहाने काम. छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केल्या की काम थोडंसं सोपं होतं. माझा दादा, माझा दादा.
मला वेगळं वाटायला लागलेले बरोबर. मला मारायची सवय आहे, मया करायची सवय नाही.
आणि कुणी लावली आहे ही सवय? कुणी? बाबा, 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 बाबांनी लावली सवय.
बापरे.
हो घे म्हण.
ए ए, पार्टी चेंज करायची नाही बिलकुल.
खूप मस्ती झाली, आता झोपूया. चला, आमची जेवण वगैरे झाली आहेत आता ऑलमोस्ट आमचे. खरं तर रात्री म्हणजे 11 साडे अकराला झोपणं हे कधीतरी शक्य होतं. त्याचं कारण म्हणजे ही आगाऊ पोरगी आहे. आम्हाला जशी रात्र होते तसं काय होतंय श्री?
झोप उतच देतच नाही, नुसतं धमाल,
काय करती?
ते धमाल सुरू दे.
नुसतं बेडशीट ओढायचं ओरडायचं, बेडशीट ओढायचं.
बाबा.
बाबा करते म्हणे तसं.
हा.
तू नाहीस करत बेडशीट, तू नाही सोडत.
भ असं करतो.
काय तर सांगायला लागली ग.
ब तीच म्हणते भ.
कधी मग तू स्वतः बघितलंस.
ते ग.
हे नोज आहे, हे दादाचं नोज आहे, हे आईज आहे, ही आयब्रो आहे, हे चिक आहे. इकडे बघ, इकडे बघ, नको आहे हे मस्ती करायची फक्त. चला खूप उशीर झालाय आता, ऑलमोस्ट मला वाटतं रात्रीचे 11:37 झालेले आहेत आणि अजूनही झोपायला मिळालेलं नाही. आमचं या मॅडमच्या मनावर आहे झोपणं. आता श्री वगैरे झोपेला, आई पण झोपते आणि मग नंतर ना आमची ढमडी झोपल्यानंतर आम्हाला झोपायला मिळणार.
होय, डिलिव्हरीला लिव्ह असतात ना, तसं ज्या हाऊसवाईफ जे म्हणजे हे करत नाहीत ना त्यांना ना झोपायसाठी लिव्ह दिली पाहिजे, आहे की नाही? बाळ जरा मोठं झालं की तुम्ही 6 महिने हे वर्षभर जागून काढले ना, तर तुम्हाला झोपेसाठी एक कमीत कमी 15 दिवस सुट्ट्या पाहिजे.
ते इनिशिएटिव्ह ते त्या त्या पर्टिक्युलर ज्या कोणी महिला आहेत त्यांचे रिस्पेक्टिव्ह हजबंड आहेत त्यांनी ते करायला पाहिजे.
ओके ओके, मी
ते तो इनिशिएटिव्ह त्यांनीच घ्यायला पाहिजे. हा स्वतः हे अशा जांभळ्या काढल्या. हे जे आता आदर्शवादी कोणतरी बोललंय ना की बाबा त्या महिलांना सुट्टी मिळाली पाहिजे झोप मिळाली.
किती वाजले? काय काय
झालं नाटक, झालं झालं नाटक. म्हणजे स्वप्नात बोललाय का तुम्ही?
काय काय बोललो का मी?
म्हणजे सुट्ट्या नाही द्यायची म्हणजे एक रात्र तरी ऍटलिस्ट मला तर वाटते सुट्टी दिली पाहिजे ना.
मला झोपेत बोलायची सवय आहे.
आता ऐकूच येत नाही. कोणतरी लिवचं बोलत होतं ना.
ते स्वतःसाठी.
Good night, sweet dream, take care.
Good night.
आणि आमची ही पिल्ली आता लय वेळा दंगा करते, लय अवघड आहे.
अशा पद्धतीने आजचा vlog कसा वाटला तुम्हाला ते सांगा. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याचा दिवस उजडायला अगदी 20च मिनिट बाकी आहेत आणि ही काय 20 मिनिटात झोपू देईल असं काही वाटत नाही, शक्यताच नाही.
दिवस म्हणावा का रात्र म्हणावा ते बी कळना.
हे असं चालू आहे आमचं. सो हो, हे बघा, हे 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 असं चालतं आमचं रात्रभर.
बघ कसे आहे नाही मा.
सो चला भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
आता रात्रीचे 12 वाजून 8 मिनिटं झालेले आहेत, दिसत असेल तुम्हाला. आणि हिची इतकी मस्ती चालू आहे ना, दंगा मस्ती चालू आहे ना, कशी खेळती बघा. हे बघा, काय काय काम आहे, काय काम आहे तुझं? आ झोप की ग. हा हा, हे बघा, हे बघा, कोणाला झोपू देत नाही. आज चालू असते दररोज. 12:30 वाजले तर आणि पोरगी काय झोपना, झोपाळ्यात बी आणि काहीच करणं, नुसतं दंगा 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 चालू आहे. आणि daily च आहे बरं काय, झोपच होत नाही. वर्षाची तर बिलकुलच झोप होत नाही.
जसं ही झाली तेव्हापासून झोपच उडाली आहे. वर्षामध्ये मला झोप देईल का कुणी झोप? मला जर कुणी वेळ दिला ना.
आता हे दोघं तिघं ना एक अर्धा तास फार फार तर एंटरटेन करणार हिच्या सोबत आणि जाऊन आपापल्या रूम मध्ये सगळे जाऊन झोपणार.
हो, आणि परत रात्रभर हा.
पिलून मी.
हो.
आणि ह्या मुलीला लागतोय फॅन, मला फॅन सहन होत नाही, मी असं झोपते.
जसं आणि ह्या हा. हा. हे बघा, बघा, हे पण ॲडव्हान्स पण करायला.